हां, नमस्ते मॅडम. अ, की आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे आपल्या परंडा येथील जिल्हा परिषद अ, जी शाळा आहे येथील विद्यार्थी आणि विशेष त्यांचे अधिकारी वर्ग जे उस्मानाबादवरून इथं आलेले आहेत, तर ते अम, आज आपल्या उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत. तर विशेषतः आज आयुष विभागामध्ये ते आलेले आहेत, तर त्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगतो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या उपजिल्हा रुग्णालय परंडा जे आहे ते तालुक्याचं ठिकाण आहे.
चला चला बीच में
त्या ठिकाणी ह्याला सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असं म्हणतो, उपजिल्हा रुग्णालय. पूर्वी आर एच होतं म्हणजे रुरल हॉस्पिटल, तर उपजिल्हा रुग्णालय झाल्यामुळं आता ते पन्नास बेडचं आहे, आता ते शंभर बेडचं आपलं नवीन तिथलं सुरू आहे. तर आपल्या हॉस्पिटलमध्ये कधीही अ, शासकीय याच्यामध्ये मूल जन्मल्यापासून ते अ, व्यक्ती अ, पाच वर्षापर्यंत त्याला वेगवेगळ्या प्रकारचे इम्युनायझेशन वगैरे बाकी दिले जातात.
इसमें डन कौन सा करूँ?
त्यानंतर तिथून पुढे पाच वर्षाच्या पुढे जर पाहिलं तर किशोरवयीन मुला मुलींसाठी खा खास मार्गदर्शन केलं जातं, जे बारा तेरा वर्षाचे असतात, जे प्रौढ वयामध्ये प्रवेश करत असतात त्यांच्यासाठी.
बीच में कुछ ये रुका नहीं चाहिए.
पुन्हा तिथून पुढे जर विचार केला तर जे काही आजार असतात त्यांना थंडी ताप, सर्दी खोकला, पासून ते वैयक्तिक काही विशेष आजार असतील स्त्रियांचे किंवा याचे, त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर सुद्धा उपस्थित असतात.
ओ सफेद एक मिनट.
ह्याचबरोबर जे गर्भिणी माता असतात की त्यासाठी जी काही नाव नोंदणी केली जाते, पुन्हा त्यांचे नऊ महिने त्यांना औषध व्यवस्थित उपचार देऊन त्यांना इंजेक्शन देऊन सोनोग्राफी देखील आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये होते फ्रीमध्ये. अं, ते नऊ महिन्यामध्ये दोन वेळेस ते तीन वेळेस ती सोनोग्राफी केली जाते इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्यानंतर डिलिव्हरीसुद्धा इथे केली जाते, सिझरच्या सुद्धा सोयी इथे आहेत आणि काही ऑपरेशनसुद्धा इथं आपल्याकडे उपलब्ध असतात. तर ज्यावेळेस डिलिव्हरीची पेशंट येते त्यावेळेस अ, मातृत्व प्रधानमंत्री योजनेमधून अ, त्यांना सहा हजार रुपयाचं अनुदान मिळतं. म्हणजे पहिल्या एकशे साठ दिवसामध्ये त्यांना जवळजवळ एक हजार रुपये अ, नाव नोंदणी झाली की एक हजार रुपये मिळतात आणि पुन्हा त्यामध्ये पिरियडमध्ये त्यांना ते दोन हजार रुपये मिळतात. आणि पुन्हा डिलिव्हरी झाल्यानंतर आई आणि बालकाला व्यवस्थित पोषण मिळावं त्यासाठी सुद्धा पैसे आईच्या खात्यावर ट्रान्सफर केले जातात. असं नाही की पूर्वी कॅश दिली जायची किंवा त्यांच्या घरच्यांना दिले की ते मग बाहेर नेऊन करायचे, आता आईच्या खात्यावर दिल्यामुळं व्यवस्थित दोघांचं पोषण होतं.
चालू आहे ना, चालू आहे डॉक्टर.
त्यानंतर पुढे अं, ज्यांना
उधर हट
डॉक्टर
शुगर वगैरे आहे त्यांच्यासाठी सुद्धा
थोड़ा तो सर नहीं आ रहा पूरा.
हा,
डिपार्टमेंट आपलं वेगळं असतं, त्यांना तिथे तपासणी केली जाते.
डॉक्टर कुठे
डॉक्टर चालू आहे जरा इथं.
आणि त्याबरोबर अं, जर पाहिलं तर इमर्जन्सी ॲम्ब्युलन्ससुद्धा इथे उपलब्ध असतात.
भाषण चालू आहे त्यांचं.
आपण एकशे चारला जर आपण फोन केला तर तुम्हाला जे काही आरोग्यविषयक काही समस्या असतील घरी तरीसुद्धा आपण विचारू शकता. समजा घरच्यांना काही शुगर आहे, बी पी आहे, बाकीचं आहे, तर फोन करून तुम्ही तिथून योग्य ते आरोग्य सल्ला तुम्ही घेऊ शकता.
ओए ओए चालू है यहाँ, चालू है इधर.
एकशे आठला जर विचार केला तर त्या दादा दोन मिनिट थांबा बरं, बोलू नका, दोन मिनिट थांबा, फक्त पाच मिनिट थांबा बसा.
असू द्या की चालू काय चालू. बर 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 थांबलो थांबलो.
हं? तर अं, त्यानंतर एकशे आठला जर तुम्ही फोन केला तर समजा घरात कोणाला अटॅक आला, काही झालं इमर्जन्सी वगैरे बाकी, तर त्या एकशे आठच्या
काय पाच मिनिटं काय थांबायचं? थांबा म्हणलं थांबायचं.
अहो गप बसा की, गप बसा म्हणते तुम्ही बोलताय.
ॲम्ब्युलन्समध्ये डॉक्टरसुद्धा असतात आणि आपण येऊन त्यांना तुमच्या घरपोच मदत वगैरे बाकी
बसलो की मग गप काय चालू.
आहे का?
होते. तिथे तुम्हाला त्या पेशंटला वाचवलं जातं किंवा रस्त्याने चाललात, कोण पडलेलं, ॲक्सिडेंट झालेलं आहे, समजा एकशे चारला फोन लावून सांगू शकता, लोकेशन निघून जाऊ शकता की येते गाडी आणि आपण तुम्हाला वाचवतो.
बसलो बाबा, खाली बसलो. उद्या उद्या गोळ्या बी नाही त्या काय
त्यानंतर एकशे दोनला समजा अं, आई किंवा लहान बाळ जर असेल, त्यांना काही प्रॉब्लेम असेल, डिलिव्हरीची तयारी होत असेल, तर एकशे दोनला फोन करून तुम्हाला ॲम्ब्युलन्स येते आणि घेऊन जाते.
विचारलं की त्यांना दाखवले दाखवले त्यांना कोणाचं.
ह्या तर आहेतच.
मावशी क्या कर रही क्या?
पण त्याच्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आता नवीन जे काही कन्सेप्ट आहे परिपूर्ण आयुर्वेदिक सॉरी उपचार मिळण्यासाठी आपल्याला ॲलोपॅथीबरोबर जे काही आयुष पॅथी असं निर्माण केलेलं आहे, त्या आयुष पॅथीमध्ये म्हणजे A Y U S H असे पाच घटक असतात.
पूछो पर क्या कर रही थी? वीडियो बना रही. शॉक दे रही क्या?
A for Ayurveda, Y for yoga, U for Unani, S for Siddha आणि एच फॉर होमिओपॅथी. तर अशा प्रकारचे अल्टरनेटिव्ह मेडिसिन म्हणून एक केलेले आहे.
क्या मालूम.
म्हणजे कधी कधी काय होतं की नॉन कम्युनिकेबल डिसीज असतात की जे असंसर्गिक आजार, की ज्याच्यामध्ये जसं थंडी ताप, सर्दी खोकला, उलटी जुलाब हे सांसर्गिक आजार आहेत, त्याला गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिलं लगेच जातं. पण असंसर्गिक आजार जे असतात शुगर, बीपी वगैरे बाकी, ते एकदा लागले की आयुष्यभर त्याला ॲलोपॅथीची औषधं चालवून जातात. मग ते दूर करण्यासाठी त्यांना लाईफस्टाईल डिसऑर्डर जे आपण म्हणतो ते करेक्शन करण्यासाठी त्यांना मग दिनचर्या कशी असावी, ऋतुचर्या कशी, काय खावं, काय प्यावं, या सगळं देत असताना त्याला युनानी औषधं, आयुर्वेद, होमिओपॅथी देऊन त्याला परिपूर्ण कसं नीट करता येईल किंवा पेशंट आजारीच पडू नये यासाठी सुद्धा ही आयुष पॅथी आपल्याला उपयोगी पडू शकते. तर अशा प्रकारची ही आयुर्वेद विभाग आहे. तर ह्या आयुर्वेद विभागामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना योगाबद्दलचं कळावं, त्यानंतर काही वनस्पती ज्या आहेत तर त्याबद्दल कळावं, त्यानंतर जे काही आपल्या किचनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाल्याचे पदार्थ आहेत तर ते कसे कामं करतात तर ते सुद्धा कळावं. अशा पद्धतीने म्हणजे समजा एक लहान मूल आहे, त्याला जर दूध पचत नसेल तर तुम्ही त्यात थोडंसं पाणी टाकून सुंठ, मिरी, पिंपळी अशा प्रकारचे चूर्ण जरी टाकलं थोडं थोडं आणि त्याला उकळून जरी दिलं तर ते दूध प्री डायजेस्ट होतं आणि पचतं. अशा साध्या साध्या गोष्टी आहेत, तर ह्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन होतं. म्हणजे इथे सर्वांगीण आणि परिपूर्ण उपचार हे शासन देण्याचा प्रयत्न करतं आपल्या उपजिल्हा रुग्णालयातून. तर अशा प्रकारे आपलं परंड्याचं उपजिल्हा रुग्णालय, त्यामध्ये सगळ्या प्रकारची सेवा मिळते. तर हे आपलं आयुर्वेदिक आयुष विभाग आहे.
हुआ अभी चेक.
तर त्या पद्धतीने आपण याचं इथे आपल्या यांना घेऊन आपण संधिवात असतील किंवा जी जीर्ण आजार असतील त्याच्यासाठी सुद्धा आपण थोडासा विचार करू शकतो. कारण ॲलोपॅथीचे सतत गोळ्या खात गेलं तर त्याचे काही पित्त वाढणं किंवा इतर काही कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता असतात. त्याच्यामुळं हे आयुर्वेद आणि त्यानंतर योगा, त्यानंतर जे काय आपलं करत करत आपण एक disease free, medicine free life आपण त्यांना जीव देऊ शकतो. हं? त्यासाठी हे आपलं आयुर्वेद.